मस्त आहे एकदम.
कसं आहे काजू आहे? 380. चांगली साईज आहे. 120 रुपये.
हा, मिक्स आहे, मिक्स.
छान आहे ना? कितीला आहे ते? 100ला अर्धा. 250 हे 250. कितीला आहे? साईज काय आहे? पूर्ण 250ला आहे. म्हणजे 300, हे 300 आणि हे 150. Welcome. 180. अच्छा अच्छा, 9. अच्छा, 150 रुपयाला. 180, 350 पाव, 300 रुपये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना दहिसर ईस्टला आहे आणि दहिसर ईस्टला आहे ना स्टेशनच्या बाहेरच आहे ना हा मार्केट भरतो आणि मार्केट आहे ना म्हणजे ना आपला दिवसभर असतो. आणि इकडे आपल्याला आहे ना स्पेशली आहे ना मी इकडे ड्रायफ्रूटसाठी आलो आहे, कारण की इकडे आहे ना ड्रायफ्रूटची खूप व्हरायटी आहे आणि काय प्राईस आहे ते आपण बघून घेणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. समोरच आहे ना दहिसर ईस्ट आहे, समोरच स्टेशन आहे आणि हा जो रोडला आहे ना पूर्ण मार्केट भरतो हा. तर सगळ्यात पहिले आपण आहे ना बघा इकडे आपण चकली आणि काय शेव बिस्किट हे बघणार आहे.
तिखट पण आहे यांच्यामध्ये, तिखट आहे.
चकलीचं काय पॅकेट आहे?
100, ये 120 का है, ये गोड है, ये तिखट है.
120 रुपयाला किती आहे पण हे? किती येते?
अर्धा किलो.
अर्धा किलो आहेत काय?
अरे कृष्णा, भाव सेठ
आणि हे करंजीचं कितीला आहे?
180ला आहे.
180ला किती येते?
हे अर्धा किलो, हे 140ला आहे.
अर्धा किलो.
हे तिखटवाला देऊ,
अच्छा, हे 140ला आहे. ते शंकरपाळ्याचं 100ला अर्धा.
100ला आहे अर्धा.
आणि बिस्किट कसे आहेत?
बिस्किट हे 100ला अर्धा आहे, हे 120ला अर्धा आहे.
100ला अर्धा. अच्छा, हे गव्हाचे आहेत काय?
नाही नाही, हे सुरती म्हणते, याला चारोली म्हणते.
अच्छा, त्याला चारोळी आणि याला सुरती. मग हे कितीला आहे सुरती?
120ला अर्धा.
120ला अर्धा आणि हे 100ला अर्धा. आणि चिवडा कसा आहे?
लाडू घेतले ना बेसनचे,
चिवडा कसा आहे?
चिवडा 200 रुपयाला.
200 रुपयाला किलो. समोरच आपल्याला मार्केट बघायला मिळतं. गर्दी खूप आहे मार्केटमध्ये, तर जे आपल्याला कव्हर करायला मिळतं ना ते कव्हर करणार आहे आपण. कितीला आहे बाबा हे? 100ला. आणि हे वाली मोठी साईज 120. हे कितीला आहे? 120. आणि हे वाला? अच्छा, 50. आणि पट्टी? अच्छा, 50 आणि 100. हे रांगोळी आहे. या साईडला आपण बघू शकतो ते बघा तिकडे कपड्यांचे आपल्याला ड्रेसचं आहे, फुलांचं आहे. तसं की आपण इकडे बघा हे पूजेसाठी वापरणारे आपल्याला इकडे सगळे सामान मिळत आहे. कापूस आहे, तेल आहे, हे झाडू आहेत. हे बघा, हे झाडू आहे तिकडे. या साईडला बघा दिवे आहेत.
चार कितीला आहे दादा? हे कितीला आहे चार? हा दादा, हे चार 60 रुपयाला चार आहे. आणि हे वाले 6 120 रुपये. इकडे फटाकड्यांचं आहे. आपण लाईनीत जाणार आहे आता. लाईनीत मी तुम्हाला सगळं मार्केट दाखवणार आहे. काय जे आपल्याला मिळतंय ना ते आपण सगळं कव्हर करणार आहे.
उसमें बल्ब पे बल्ब दिखा।
हे कितीला ग्लास आहेत?
10 रुपये ग्लास है।
अच्छा, हे 10-10 रुपयाला ग्लास आहे. हे कितीला आहे? मोठी साईज दाखव ना मला. कितीला आहे ते?
ये वाला 50,
हां, 50 रुपये. आणि हे वाले?
20 रुपये.
अच्छा, 20 रुपये. दादा, हे कितीला आहेत? 5 रुपयाला एक. अच्छा, 50ला 12 पीस. समोर कपड्यांचं आहे. हा, समोर इकडे कपड्यांचं आहे. इकडे बघा तोरण आहे. आता लटकन कितीला आहे ते? बापरे, 200 रुपये. हे कितीला आहेत?
250 રૂપિયા.
250. आणि हे वाला?
આ 160. થોડોક જઈશ તમને જઈશ બાપા, તારે જીવ ન ખાઈ જો.
आजी, हे कितीला आहेत? आजी, हो आजी, चांगलं आहे. हे कितीला आहे?
એ બી 250.
250. हे 250, हे 250.
500 રૂપિયા જોડી.
अच्छा, हे 500 रुपयाला जोडी आहे रेडमध्ये. छान आहेत ना.
600 રૂપિયા જોડી.
आणि हे तोरण आहे बघा. हे कितीला तोरण आहेत?
હા, 160.
160. आणि यामध्ये 250 रुपये.
250 રૂપિયા.
हे दाखवा, हे तोरण आहे काय?
હા, તોરણ
दाखवा.
આ બે હવાઈ નથી દેતા હતા. આ 500 દી લેવા દે છે જો.
अच्छा, मस्त तोरण. कितीला आहे?
એ 600 રૂપિયા.
600 रुपये.
આ જીના તીનાના માના બે હવાઈ નથી દેતા નહીં તો.
हे तोरण दाखवा ना आजी.
હા, પૈસા તો તમારે કેટલા
हे कितीला आहे?
હા, 350.
350. सगळे तोरण आहे का? हे कितीला आहेत?
નહીં ગયા હતા પૈસા.
हा आजी, हे कितीला आहे?
200 રૂપિયા આપી લો હતા.
हो आजी, हे कितीला आहेत?
પછી આવજે. 350.
350.
आलं. समोर बॅग आहेत या साईडला बघा, पूर्ण मार्केट भरलेलं आहे कपडे. समोर तिकडे बॅग बघू शकतो, तिकडे बघा टेडी आहेत, तिकडे पण तोरणच आहे.
पाटल्या एक पाकिट आहे ना, डब्यांचे दोन पाकिट आहे.
कितीला दादा आहे? अच्छा, 20 रुपयाला एक. आणि हे पट्ट्या 60 रुपयाला एक. आणि हे तोरण 30 रुपये. पावलं कशी आहे ती?
मम्मी कितीला आहे?
30 रुपयाला. मस्त आहे ना पावलांचं. हे कितीला आहे पावलांचं? हे 120. आणि हे वाला 60 रुपये. आणि साचे कसे ते? हे साचे कसे आहेत? 60 रुपये. गर्दी वाढत चालली आहे आता. 40 रुपयाला एक. समोर चप्पल, हे फटाकडे, कंदील, हे बघा, हे फटाकड्यांचं इथं कंदीलचं आहे. या साईडला पण आहे बघ, रांगोळी आहेत या. हे सगळे 10-10 रुपयाला ग्लास आहेत. हे बघा, हे बॅग आहेत. कसे आहेत बाबा ही बॅग? 250. आणि ही 100 रुपये. ते कितीला आहे राऊंडवाला मोठं? 180.
और ये छोटा में ये बोलो.
180. समोर लाईटचं कुठे? इकडे चपलांचं आहे. काय शॉर्ट टॉप कोण आहे इकडे? दादा कितीला आहेत ते? 200 रुपये. तेव्हा ते 200 रुपये. कुठले 300 रुपये? अच्छा, हे समोरचे 300 रुपयाला आहेत. साईज काय आहेत?
XL, XL, double XL.
अच्छा, XL, double XL. आणि एक कॉटसेट
500, 500 आणि 700.
500 आणि 700.
अच्छा, हे गाऊन आहेत. हा, कितीला आहेत गाऊन? कितीला आहेत?
320 का सब 250 कम।
अच्छा, ही रो पूर्ण 250ला आहे. आणि हे कितीवाले आहेत?
320।
अच्छा, हे 300 वाले आहेत.
मैडम आपको ये 250 वाला 200 में आएगा, ये आपको 250 का।
अच्छा, हे 300ला आहेत ना, म्हणजे हे 250ला येणार. एकात दोन ओपन करून दाखवा ना मला, एक ओपन एक खोलून दाखवा बरं. छान आहे ना, 250ला. आणि सगळे 200 आहे. आणि हे वरचे?
350 सर, 300 तक आएगा।
अच्छा, हे 300 तक. ते कुठले आहेत?
550, ये 350,
अच्छा, हे 350.
300 तो फाइनल आएगा।
आणि ते अल्फाईनमध्ये आहे का 550? अच्छा, हे 550 वाले. कपडा चांगला आहे. काय काय टी शर्ट आहेत. हे बघा, हे रेडीमेड ब्लाऊजचं आहे इकडे. कितीला आहे रे दादा हे?
300 वाले.
अच्छा, हे 300.
हा घे ना, सगळ्या साड्यांवर जातो. स्काय ब्लू साडी, लाईट कोणती अशी साडी.
हा कितीला आहे?
हे जम्बो साईज आहे, तुम्हाला साईज माझ्यासारखी असतील अशी
नाही, मला फक्त व्हिडिओ बनवायचा मला. हा कितीला आहे? 380.
ना. हे 400 वाले आम्ही 380 पर्यंत काढतो.
सुरुवात प्राइस काय आहे?
रेग्युलर आम्ही असं त्यांना 350 पर्यंत लास्ट देऊन टाकतो.
नाही, इथं सुरुवात प्राइस काय आहे तुमच्याकडे?
सुरुवात प्राईस 250 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, 250 पासून स्टार्ट आहे.
250 पासून आहे. 250 वाले, 300, 350 वाले.
मी उद्या येईन ना, मी घरात ये ना.
आणि हे कितीला आहे गोल्डनवाले?
हे सगळे 350 वाले.
350. आणि हे?
हे एवढे 350 वाले आहेत, हे 300 वाले आहेत, हे 320 वाले आहेत.
अच्छा, हे 350 वाले. अच्छा, ते 320.
हां, ते समोर आहेत ते 380 वाले आहेत, 400 वाले आहेत, 420 वाले सगळे सगळे अलग अलग रेट.
आणि ते 400 वाले आहेत का? ठीक आहे. याचं आहे. इकडे पण आहे बघा. अरे वा, छान आहे तोरणचं. हे ताटावरचं आहे बघा, मोठी. हे कितीला आहेत?
350 दादा.
350. आणि हे 160.
160.
आणि ते वाला?
180.
ते वाला 180.
250. हे कितीला?
अच्छा, 250ला आहे तोरण. आणि इकडे लटकन आहेत. लटकन लटकन 200ला जोडी, 250ला जोडी, 350ला जोडी. अच्छा, 550 पण आहे. हे फर्स्टवाला कितीला आहे?
250.
200ला जोडी. तोरण पण चांगले आहेत. हा, तोरण दाखवा ना ओपन करून मला एक. हे कितीला आहे? 250ला. छान आहे.
हा कितीला आहे? 150, 300. अच्छा 300. हा कितीवाला आहे? 200. आणि याच्यामध्ये लोकरमध्ये 180ला कुठले आहे? दाखवा बरं, हे 180 वाला दाखवा हे. अच्छा welcome, 180 रुपयाला आहे. त्यामध्ये कलर आहेत. हे कितीला आहे? 180. अच्छा यामध्ये पण आहे. हे कितीला आहे? 650.
ठेव
चालेल, thank you दादा.
काय बोलते ती?
इकडे बघा रांगोळी आहेत. या साईडला पण रेडीमेड ब्लाऊज आहेत. हा अच्छा, ही बेडशीट ही बघा, ही बेडशीट बघूया आपण, चांगलीच मोठी आहे. कितीला आहे? अच्छा 450ला सिंगल बेडशीट. डबल आहे. अच्छा 450ला डबल. सगळे कलर चार्ट आहेत हे तेवढे. आणि सिंगल मध्ये कितीला आहेत?
350ला जोडी,
350ला जोडी सिंगल. आणि डबल?
डबल 450ला एक.
अच्छा 450ला एक डबल आहे.
किंग साईज आहे, कवर आहे.
हा ही मोठी साईज आहे ना. ओके. हा बघा मार्केट बघा, पूर्ण भरलेलं आहे मार्केट, एकदम गजबजलेलं आहे. हे ज्वेलरी आहेत तिकडे, तसं काही आर्टिफिशियल फुल आहेत. कितीला आहे? 100 रुपये. हे पण 100 रुपयाला आहे. अच्छा हे पण 100ला आहे. आणि हे 100ला 2. अच्छा हे बघा, हे काजू बदाम, अंजीर, खोबरं. ही बघा, ही बदामची साईज बघा. कितीला आहे ते?
500 का आधा किलो, किलो लोगे 900 रुपये.
अच्छा 900 रुपयाला 1 किलो आहे. आणि हे बदाम? अच्छा 900 रुपये किलो. आणि खोबरं कसं आहे? सुकं खोबरं 120 रुपये पाव.
अच्छा, मनुके आहेत, अंजीर आहेत, अक्रोड आहेत, खारका आहेत. बघा इकडे पण तोरण आहेत.
150 वाला, 150 वाला, 150 वाला.
अच्छा, 150 150ला काय कुर्ती आहेत काय? लॉंग आहे का शॉर्ट कुर्ती? अच्छा, 150 रुपयाला.
लो 150 150 150.
150 150.
लो खाली करने का भाव. 150 वाला,
हा पिवळावाला तोरण कितीला? पिवळावाला दाखवतोय.
तो 250 रुपये.
180 रुपयाला.
150 150 150 वाला, 150 वाला.
छान, 180ला. तुझ्या खालचा तो, हा तो दाखव.
लो 150 150 150.
हा कितीला आहे? 180. आणि तो तुझ्या खाली आहे तो, हे कितीला आहे?
170.
170. अच्छा, हे बघा, हे 250. हे पण 250. आणि यामधले कितीला आहेत? अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे. एक दाखव मोठं. कितीला आहे?
150 वाला, 150 वाला, 150 लो 150 150 150.
350. छान आहे. हे बांगड्यांचा हे बघा, इथं बांगडे आहेत, इथं दुपट्टे आहे. या साईडला हे बघा, हे प्लास्टिक आहे सगळं. हे प्लास्टिकचं आहे. कशा आहेत बॉटल? अच्छा, 20 रुपये. आणि डब्बे कितीला आहे तो? 30 रुपये. 1 किलोचा आहे. आता गर्दी आहे ना वाढत चालली. हा हा, गर्दी वाढत चालली आहे. इकडे इयरिंग्स आहेत, या साईडला पण हे बघा इयरिंग्स आहेत. इकडे पण हे बघा तोरण आहेत. बघा मस्त तोरण आहेत ना. हे कितीला आहे दादा? 550. आणि हे वाला 550. आणि हे वरचं 350. सगळे तोरण आणि कुर्ती. चाही 200-200 रुपयाला कुर्ती आहेत. हा कितीला आहे वरचे? अच्छा, बोललो ना 200-200 रुपयाला कुर्ती येते.
इकडे पण आहे बघा.
क्या कपड़े
कितीला हा?
कपड़े घ्यायला आलो.
550.
हाँ,
कितीला आहे हे? 50. हे सेम प्राइस 50 50. आणि हे 20 रुपयाला एक, हे 60 रुपये डझन. आणि हे कितीला आहेत? 40ला एक. हे वाले 60 रुपये डझन. कसे साचे ते?
ये 20 वाला है, 20 वाला छोटा 10.
अच्छा, 20 रुपयाला ते गोल साचे आहेत. हे हार फुल, समोर लाइटिंग, बापरे ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक बघा. आता ट्रॅफिक मधनं जाणार कसं आपण? चला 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 चला. ते समोर लाईट्स आहे तिकडे आणि इकडे एक वेगळा मार्केट आहे बघा. इकडे लाईनीत आहे ना आपल्याला आता ड्रायफ्रुटचं बघायला मिळतंय आणि ते आता आपण स्टेशनला आलेलो आहे. दादा, हे खारका कसे तुमच्याकडे?
180 रुपये.
180 रुपयाला किती? अर्धा किलो. आणि केवी किती? 220ला किती पाव? आणि अक्रोड कसे आहेत मोठे?
300, 350 का पाव, 300 का पाव.
अच्छा, 350 पाव, 300 रुपये पाव. आणि हे काजू
काजू 250 का
250 रुपयाला पाव. आणि अंजीर
300 का पाव, 350.
300ला पाव, 350ला पाव. हे बदाम कसे आहेत?
बादाम 250 का पाव, आधा किलो 450.
अच्छा, 250 रुपयाला पाव.
450ला अर्धा.
हे मनुका कसे? याच्यात सीड आहे का विदाउट सीड आहे? ते कितीला आहे सीडवाले? 350 रुपयाला. 350ला किती? अर्धा. हे बघा, ही मस्त जम्बो साईज आहे काजूची. कसं आहे काजू आहे? 1300 रुपये किलो. आणि हे पिस्ता 300 रुपये पाव. आणि खोबरं कसं आहे सुकं?
450 रुपये किलो.
450 रुपये किलो. आणि मखाना
मखाना 400 का पाव.
400 रुपये पाव. चांगली साईज आहे मखाण्याची.
हे बघा, हे बाजूला पण आहे.
बोला सर.
हाँ बोलो.
हे काय रे बाबा?
हाँ, ये 200 पाव है.
200 रुपये पाव.
हे घेतलं.
काय घेतलं तुम्ही?
अरे, टेस्ट आहे काजूची, मस्त आहे एकदम.
काजूला टेस्ट आहे?
हाँ, ये भाव क्या है एक्चुअली इसका?
काय बोलतात?
150 का पाव.
वो 150 रुपया पाव है.
150.
300 का आधा किलो.
अच्छा, 150 रुपया पाव.
150 रुपयाला पाव.
हाँ.
म्हणजे मिक्स?
हाँ, मिक्स है, मिक्स ड्राई फ्रूट.
300 का आधा किलो.
अच्छा, 300ला अर्धा किलो.
300ला अर्धा किलो आहे.
आणि काजूची काय प्राइस आहे?
250 रुपया पाव है. बादाम 250 रुपया पाव है.
अच्छा, 250 रुपये पाव. दाखव काजू कोणते. 250 रुपये पाव. अच्छा, हे 250 रुपये पाव.
काजू 250 रुपया पाव.
आणि बदाम?
250.
बदाम पण 250 पाव.
खाऊन बघा ना.
हा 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 अच्छा, ठीक आहे. हा, दाखव. अरे पण
एक नंबर आएगा
काजूला चव आहे.
और कम हो जाएगा इधर प्राइस.
अच्छा, अजून कमी होईल. आणि खोबरं कसं आहे?
और तुमको आएगा 120 रुपये पैकेट.
120 रुपयाला किती आहे?
पैकेट पाव किलो.
पाव किलो. आणि मनुके कसे आहेत?
मनुका 150 रुपया पाव है, आधा किलो 250 रुपये.
अर्धा किलो 250 मनुके. आणि काय पिस्ता कसा आहे?
300 रुपये पाव.
300 रुपये पाव, 1200 रुपये किलो. दाखव पिस्ता. हे बघा. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.